तर सूर्याची पूजा करण्यासाठी आपण इथं दूध घेतलेलं आहे. बरं,
बाळ झोपलाय. तुझे भगवान की जय.
तर थोडंसं चुकल्यामुळे आपण हे पुसलं आणि पुन्हा एकदा आता आपण स्टार्ट करतोय. तर आपण गाभारा काढूया. कालचं थोडंसं बेस चुकला होता, कारण की पुढे मागं असेल तर छान वाटणार नाही. आता आपण एवढं छान करतोय तर त्याला अजून चांगलं करायचा प्रयत्न करूया. ठीक आहे, आता हा झाला गा गाभारा. ठीक आहे, आणि आता इथे एक आपण रथाचं बेस काढूया. हे गॅलरी टाईप काढूया आपण. पहिल्यांदाच काढतोय त्याच्यामुळं थोडाफार ॲक्युरेट येणार नाही मित्रांनो, पण प्रयत्न करतो मी. हे काय आहे?
हं?
हे काय? गुणिले चिन्ह.
बरोबर केला
तर आपला हा रथातला मागचा भाग तयार झालेला आहे. सगळ्यात अवघड म्हणजे आता आपल्याला काढायचं आहे घोडे. <laughs> तर चला प्रयत्न करूया आपण.
नाही,
मग जाऊ दे सोड. हां, मी आता प्रयत्न करतो गोल काढायचा.
अजून एक चकवाला.
दोन चाकाचा रथ पाहिजे ना आपल्याला छान, मग गाडी व्यवस्थित
हा, कशी करते हे? असं असं का बरं करायला हवं?
दोरी येते.
दोरी वळायची दोरी.
हम्म हम्म तर आता मागचं पूर्ण गाभारा तयार झालेला आहे मित्रांनो. मागं झेंडा केला आहे, इथं असं शाल म्हणजे कापड असं हवेत उडतं असं दाखवलं आहे. तर गाडीवान दाखवलं आहे, सूर्य महाराज इथं बसले. तर आता आपण घोडा काढूया.
कोणतं घोडं करूया आपण?
हे सगळ्यात मोठं अवघड काम आहे मित्रांनो, थोडंसं टफ आहे. तर चला आपण प्रयत्न करूया. आता आपण घोडा ज्यावेळेस काढतो ना, आपण काय करूया, थोडंसं सा दोन तीन वेळा मला असं सारखं करेक्शन करावं लागेलच मित्रांनो, कारण की खूप टफ आहे. तर दोन चाक काढलेत, गाभारा, सूर्य इथं काढलेलं आहे आणि इथं वर झेंडा, इथे दोन असं कळस दाखवलं, इथे एक झेंडा दाखवला आहे, इथं झालर दाखवली, गाडी वाहन दाखवलं, इथं रथ चालवणार आहे आणि इथे घोडे प्रयत्न केले काढायचा. अजून थोडंसं प्रॅक्टिस केलं की अजून प्रॉपर येईल. इथं श्रुतिका पान सुपारी मांडणार, फुलं वाहणार आणि रथाची सूर्यनारायणची पूजा करणार. तर तुम्हाला कसा वाटला हा रथ तर नक्कीच सांगा मित्रांनो. असंच आपण पप्पा माझे जास्त करून खास छान काढतात माझ्यापेक्षा, मी आज पहिल्यांदा काढलं. तर कसं वाटलं नक्कीच सांगा कमेंट करून. तर श्रुतिका कशी पूजा करते, सूर्यनारायणाची पूजा करताना कशी मांडणी करते ते आपण बघूया. चला,
बाळ झोपलाय. सूर्य भगवान की जय.
तर सूर्याची पूजा करण्यासाठी आपण इथं दूध घेतलेलं आहे. आज तर आज रस रथसप्तमी आहे, त्याच्यामुळे श्रुतिका आता सूर्याची पूजा करते. थोडंसं लेट झालं कारण की मुलांना शाळेतनं आणायचं परत सोडायचं, थोडंसं लेट झालेलं आहे, पण पूजा ही महत्त्वाची आहे. तर श्रुतिका सूर्यदेवतासमोर आता रांगोळी काढते. मग याच ठिकाणी आपण दूध उतू घालणार ना, तर आरतीचं ताट, अर्गजा, उदबत्ती, कापूर, हळद, कुंकू, दूध उतू घालण्यासाठी आपण व्यवस्थित बसवलेलं आहे. आणि आता आपण दूध उतू घालणार आहोत सूर्यनारायणाची पूजा केल्यानंतर. हे काय करायला,
तीळ
हां, आता तीळ तांदूळ घेते जे दुधामध्ये वाहणार आहे श्रुतिका.
गणपती बाप्पा मोरया.
कृष्ण अर्पण नैवेद्यम समर्पयामी.
ह्याला पण
हम्म.
त्याच्यात दूध घालते, सूर्य आरती करते.
हम्म. तर या ठिकाणी जे दूध श्रुतिकाने घातले ते आता आपण उतू घालणार आहे सूर्याची पूजा क-, करून झाल्यानंतर. तर सुरुवात आता आपण करूया आरतीने.
मला गॅस नाही ना.
रथसप्तमी हा दिवस माघ अशुद्ध सप्तमी या दिवशी साजरा केला जातो. तर तो आहे आजचा दिवस. या सप्तमीला अचल सप्तमी असंही म्हटले जाते. आरोग्य सप्तमी, अर्क सप्तमी, माघी सप्तमी अशाही या दिवसाला अन्य नावे आहेत. रथसप्तमी म्हणजे सूर्याच्या उपासनेचा दिवस. भविष्य पुराणात असा उल्लेख सापडतो, अदिती आणि कश्यप हे यांचा पुत्र सूर्य याचा हा जन्मदिवस आहे असे मानले जाते. तर या दिवशी भक्त सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करतो. लाल फुले, चंदन, कापूर अर्पण करून छोट्या कलशातून सूर्याला अर्घ्य देतो, सूर्याची पूजा करतो. अशा पूजेने समृद्धी प्राप्त होते असा संकेत रूढ आहे. सात घोडे आणि र सारथी अरुण सह सूर्याची पूजा करताना सूर्याची सोन्याची प्रतिमा रथात ठेवतात. तुळशी वृंदावनाच्या समोर रथ आणि सूर्य याची रांगोळी काढतात. या दिवशी अंगणात मातीच्या एका छोट्या बो बोळक्यात दूध ठेवून ते उकळून आटवतात व सूर्याला खिरीचा नैवेद्य दाखवतात. या दिवसाचे व्रत म्हणून महत्त्व असलेल्या या दिवशी उप उपवासही केला जातो. महाराष्ट्रात मकर संक्रांतीला सुरू अस झालेला स्त्रियांचा तिळगुळाचे व हळदी कुंकवा हळदी कुंकवाचे दैनंदिन समारंभ रथसप्तमी दिवशी समाप्त होते.
तर मित्रांनो बघू शकता आमचाही प्रयत्न चालू आहे की दूध उतू घालणे किंवा आटवणे.
होतो का?
खाली मऊ फरशी असल्यामुळं थोडासा आमचा प्रयत्न चालू आहे आणि याच्यासाठी वेळही खूप लागतोय. तर या ठिकाणी सगळे आम्ही बाहेर बसलोय, दूध उतू घालायची, दूध उतू येण्याची वाट पाहतोय. सूर्याची पूजा आता झालेली आहे. आज आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. दरवर्षी हा सण माघ महिन्याचा शुक्ल पक्षाचा सातवा दिवशी साजरा केला जातो. पद्मपुराणानुसार या दिवशी पहिल्यांदाच सूर्याची किरणे पृथ्वीवर पड पडते. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून आपण सूर्यदेवाची पूजा करतो. रथसप्तमी दिवशी स्नान, पूजा, दान या गोष्टीचा विशेष महत्त्व आहे. या दिवशी सूर्याच्या सूर्यदेवाच्या वेळी नदीत स्नान केल्यास सर्व पापातून मुक्त मिळते. तसेच रोग आणि इतर आजारांपासून सुद्धा मुक्त मिळ मुक्ती मिळते असे म्हणतात. रथसप्तमीच्या दिवशी दानाला विशेष महत्त्व असते. तुम्हाला जमेल तसे दान करा. अन्नदान, धान्यदान, वस्त्रदान करा. रथसप्तमीला सूर्याला न विसरता पूजा करावी, नैवेद्य दाखवावे. असे केल्यास त्यांचा सकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. फुल लाल कलरचे वगैरे नाही आणले,
नाही हो, इथं ही एकच झाड आहे त्यांच्याकडे.
झेंडू होते आपल्या. सप्तमी आहे आज आणि आजपासून ऊन वाढत जातो आणि ते आम्हाला जाणवतोय सुद्धा.
आजपासून ऊन वाढतंय. ती ती वाढत.
तरी अशा प्रकारे आपण पूजाची मांडणी केलेली आहे. आरती झाली. आता शेवट आपण दूध उतू येण्याची वाट पाहतोय.
सूर्यनारायणला जे करा चला, म्हणजे पडते. ये सूर्यनारायण भगवान की जय.